नमस्कार सर्वांचे आपलं खानापूरमध्ये स्वागत. शांतिनिकेतन स्कूलच्या ग्राउंडवर बी व्ही जी ग्रुप तर्फे आयोजित चालक भरती शिबिर यशस्वी, आमदारांचे तालुक्यात कौतुक. प्रसिद्ध अशा बीव्हीजी ग्रुप तर्फे लायसन्स व बॅच असलेल्या चालकासाठी शांतिनिकेतन पब्लिक स्कूलच्या ग्राउंडवर खानापूर तालुक्याचे आमदार विठ्ठलराव हलगेकर यांनी भरती शिबिर आयोजित केले होते. या शिबिराला चालकांचा उत्तम प्रतिसाद मिळाला असून जवळजवळ दोनशे पेक्षा जास्त चालकांनी या भरती शिबिरात हजेरी लावली आहे. मिळालेला प्रतिसाद पाहता बीव्हीजी ग्रुप व खानापूरचे आमदार विठ्ठलराव हलगेकर यांनी उद्या मंगळवार दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी चालक भरती शिबिर आयोजित केले असून आज ज्या चालकांना भरती शिबिराला हजर होता आले नाही, त्या चालकांनी उद्या या शिबिराला उपस्थित राहण्याचे आवाहन आमदार विठ्ठलराव हलगेकर व बीव्हीजी ग्रुप यांच्या वतीने करण्यात आले आहे. आजच्या भरती शिबिराला बीव्हीजी ग्रुपचे संतोष जाधव व गिरी हे अधिकारी उपस्थित होते. आजच्या शिबिराला तालुक्याचे आमदार विठ्ठलराव हलगेकर, सामाजिक कार्यकर्ते भरमानी पाटील, राजशेखर हिंडलगी, राघू चलवादी आदी मंडळींनी मार्गदर्शन केले. यावेळी खानापूर तालुक्याचे आमदार विठ्ठलराव हलगेकर माहिती देताना म्हणाले की,
सर्वांना नमस्कार. आज बीव्हीजी ग्रुप यांच्या वतीनं बस चालक भरती मेळावा आपल्या शांतिनिकेतन शाळेच्या प्रांगणामध्ये आयोजित केलेला आहे आणि या मेळाव्याला जवळजवळ दोनशे बस चालक या ठिकाणी उपस्थित आहेत. या मेळाव्यासाठी बीव्हीजी ग्रुप मार्फत संतोष जाधव, त्याचबरोबर गिरी हे उपस्थित आहेत आणि आमच्या तालुक्यातून इथं या मेळाव्याचं मार्गदर्शन करण्यासाठी अ, भरमानी पाटील, राजशेखर हिंडलगी, गुरव हे सुद्धा उपस्थित आहेत आणि इतर सर्व अ, बस चालक ज्यांची लायसन्स, ड्रायव्हिंग लायसन्स आहे आणि बॅच आहे, असे आपल्या तालुक्यातील सर्व बस चालक या ठिकाणी उपस्थित आहेत. त्या सर्वांचं मी अ, स्वागत करतोय. बीव्हीजी ग्रुप हा एक अ, हनुमंतराव गायकवाड यांनी स्थापन केलेला ग्रुप आहे. त्यांच्या वतीनं संपूर्ण राष्ट्रभर इलेक्ट्रिक बसची सुविधा त्यांनी देतात आणि त्याचप्रमाणे त्यांनी बेंगलोर या ठिकाणी बी बी एम टी बस सेवा दोन डेपो मध्ये आयोजित केलेली आहे. तिथं ड्रायव्हर जी भरती आहे त्या भरतीमध्ये त्यांना पाचशे बस चालक पाहिजे आहेत आणि त्याप्रमाणे इथं आलेल्या सर्व बस चालकांना त्यांनी खानापूर, विशेषतः खानापूर तालुक्यातील बस चालकांना जास्तीत जास्त भरती करून घेण्यासाठी ते प्रयत्न करत आहेत. तेव्हा कुठल्याही प्रकारचं डोनेशन किंवा वसुला या भरतीमध्ये नाही आहे. कोण चुकून मी नोकरी लावतो, मी बसचा ड्रायव्हर मध्ये साठी संधी आहे, तुम्ही त्याचा लगेच तुम्हाला ऑर्डर देणार आहे, माझ्या हातात आहे, अशा प्रकारच्या फसवणूक सुद्धा होण्याचा संभव आहे. तेव्हा काही कुठल्याही बस चालकाला मी विनंती करतोय, तुम्हाला ही सुवर्ण संधी आहे, त्या सुवर्ण संधीचा लाभ घेत असताना एक कॉल करा आम्हाला आणि तुम्ही बेंगलोरला जॉईन व्हा. त्या ठिकाणी पहिल्या दिवशी तुम्हाला नेण्याची सोय एकाच वेळेला हे ड्रायव्हर बंधू जाणार आहेत, तेव्हा इथून बस सुद्धा आम्ही पुरवठा करणार आहे. अधिक तिथं गेल्यानंतर तिथं तुम्हाला राहायला रूम व्यवस्था देणार आहेत आणि पहिल्या आठ दिवसाचं रेशन सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी देणार आहेत. तेव्हा अठ्ठावीस हजार रुपये पगार आहे, त्याच्यामध्ये हातामध्ये साडे एकवीस हजार रुपये पगार मिळणार आहे. सात लाख पर्यंत ई एस आय आहे, म्हणजे मेडिकल फॅसिलिटी कुटुंबाला त्यांच्या सगळ्यांना आहे. अधिक पाच लाखाचा लाईफ इन्शुरन्स म्हणजे आयुर्विमा आहे, पंधरा हजार बोनस आहे आणि ह्या अशा सगळ्या म्हणजे जे आमच्या लेबर डिपार्टमेंट कडून देणाऱ्या सर्व सुविधा या आपल्या बस चालकांना मिळणार आहे. तेव्हा ही संधी दौडू नका. अजून दीड दीड दोनशे ड्रायव्हरांची गरज आहे. आज आलेले एक दोनशे आहेत, उद्या उद्या आणि हा मेळावा मी न आलेल्यांना ठेवलेला आहे, तेव्हा उद्या अकरा वाजता सुद्धा तुम्ही इथं येऊन तुमची नाव नोंद करावी आणि अपॉइंटमेंट झालेल्या दुसऱ्या दिवशी तुम्हाला जाण्याची सुवर्ण संधी आहे. तेव्हा या माध्यमातून मी विनंती करतोय की ही संधी दौडू नका.
अ, त्याचा अवश्य फा- फायदा घ्या, एवढं सांगून मी माझे दोन शब्द. धन्यवाद.
नोकर भरतीचे श्रेय अमित होसट्टी व कमला होसट्टी यांना.
ओळख कशी झाली की आमच्या भाजपाच्या अ, महिला सेक्रेटरी अ, सौ अम, कमला होसट्टी यांचा मुलगा अमित होसट्टी हा बीव्हीजी कंपनीमध्ये काम करतोय. त्यांना अ, आपले आमदार आहेत, आपल्या पक्षाचे आमदार खानापूरमध्ये आहेत आणि आमच्या तालुक्यामध्ये ड्रायव्हर संख्या जास्त असल्यामुळं अ, सर्वांना काम नाही आहे. तेव्हा सर, तुम्ही आमच्या कंपनीला जर असं संपर्क साधा म्हणून तो बराच फोन करत होता. आम्ही काहीतरी असेल म्हणून मला त्यांची माहिती मिळाली नाही, परंतु एक दिवस बेंगलोर इथं भेट झाली आणि त्या भेटीमध्ये त्यांचे जे ग्रुप आले, त्यांचे मॅनेजर आले आणि त्यांनी ही संपूर्ण माहिती दिली. म्हणून सगळं श्रेय आमच्या कमला होसटीला मी देतोय आणि अं, खरोखर अं, विडी विडी आणि त्यांच्यामुळे हे सर्व अं, साध्य झालेलं आहे असं मी मानतो. Yes, thank you. स्वागत केलं.